माझं नाव जितेंद्र. मी एक अगदी साधा मुलगा. मध्यमवर्गीय घरात जसं आयुष्य असतं तसंच माझंही होतं. जास्त स्वप्न नाहीत, पण सत्याचा धडा मात्र पक्काच. माझे बाबा सरकारी नोकरीत. त्यांनी संपूर्ण आयुष्य घरासाठी घालवलं. घरात शिस्त होती, पण प्रेमही तितकंच होतं. मी अभ्यासात बऱ्यापैकी चांगला होतो, म्हणून आईवडिलांना माझ्याकडून खूप अपेक्षा. मला काहीतरी बनवावं, थोडा तरी घरचा भार कमी करावा अशी त्यांची इच्छा होती. म्हणून त्यांनी मला विद्यापीठात शिकायला पाठवलं. तिथली दुनिया माझ्यासाठी अगदी नवीन. मोकळं वातावरण, नवी माणसं, वेगळ्या नजरा, वेगळी स्वप्न. पहिल्याच दिवशी व्याख्यान हॉलमध्ये प्रवेश केला आणि एक चेहरा खास जाणवला. साधे कपडे, आत्मविश्वासाने भरलेली चाल आणि नजरेत विचित्र चमक. तिचं नाव नीरा. सुरुवातीला फक्त नमस्कार, हायपर्यंतच गोष्टी होत्या. मग एका गट प्रकल्पात बोलणं वाढलं. मी हसून विचारलं, तू इतकं चांगलं गणित कसं काय करतेस? ती खांदे उडवत म्हणाली, जसं तू गोष्टी रंगवण्यात तरबेज आहेस तसं मला हे जमतं. आता आमच्या गप्पा प्रकल्पाच्या पुढे जाऊन मनाच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचल्या. तिला शास्त्रीय संगीत आवडायचं, मला गझल सदृश्य मेलोडी. ती कादंबऱ्या वाचायची, मी मी गोष्टी लिहायचो. एकदा तिने मला सांगितलं, माझ्या आयुष्यावर कधी लिहिलंस तर आधी मला वाचू दे. माझ्या मनात विचार आला, जर तू माझ्या आयुष्याचा भाग झालीस तर मी संपूर्ण पुस्तकच लिहीन. पण तो विचार मी मनात ठेवला. दोस्ती हळूहळू प्रेमात बदलली. दोघांनाही जाणवलं, पण सांगायला मात्र वेळ लागला. प्रेमाची हीच तर सुंदरता आहे, आधी नजरा बोलतात. एका संध्याकाळी आम्ही विद्यापीठाच्या कट्ट्यावर बसून सूर्य मावळताना पाहत होतो. मी धीर करून म्हटलं, नीरा, तुझ्याशिवाय सगळं वाईट वाटतं. ती माझ्याकडे पाहत हसली, तर मग तू सगळं चांगलं कर ना. त्या क्षणी सर्व काही बदललं. मला कळलं, हे फक्त क्षणभंगूर आकर्षण नाही, हे खरं आहे, खोल आहे. आता पुढच्या टप्प्याचा विचार करायची वेळ आली. मी घरी आईबाबांशी बोललो. बाबा काही वेळ माझ्याकडे पाहत राहिले. मुलगी कोण आहे? मी सांगितलं, विद्यापीठात सोबत शिकते, नाव नीरा, खूप चांगली आहे. आईने विचारलं, घरचं कसं आहे? मी सांगितलं, स्थिती आपल्यापेक्षा थोडी चांगली, पण माणसं मनाने उत्तम. काही दिवस चर्चा झाली आणि ते मान्य झाले. माझ्या आनंदासाठी ते तयार होते. मग आम्ही नीराच्या घरी गेलो. मी नीराला म्हटलं, काही चुकलं तर? ती हलक्या आवाजात म्हणाली, काय होईल? मी ठामपणे उत्तर दिलं, तुझ्यासाठी संपूर्ण जगाशी लढायला तयार आहे. पण ती लढाई करावीच लागली नाही. नीराच्या आईवडिलांनी आमचा सन्मान ठेवला. त्यांनी म्हटलं, आम्ही आमच्या मुलीला स्व स्वनिर्णय शिकवलाय. ती आनंदी असेल तर आम्हालाही काहीच नको. त्या दिवसातूनच सगळं ठरून गेलं. नीराच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. मला वाटलं होतं की कदाचित कधीच हे शक्य होणार नाही, पण ते शक्य झालं. आमचं प्रेम जिंकलं. मित्रमैत्रिणींना कळलं तेव्हापासून विद्यापीठात उत्साहाचा माहोल.
लग्न केव्हा? सोहमने थट्टेने विचारलं. नीरा हसत म्हणाली, तुम्ही तयार झालात की. दिवसेंदिवस मी देवाचे आभार मानत होतो. माझ्या स्वप्नांपेक्षा जास्त सुंदर मुलगी मला लाभली. शिक्षण पूर्ण होताच दोन्ही घरात लगबग सुरू. बाबांनीही म्हटलं, आता लवकर लग्न करूया. सगळं स्वप्नासारखं चाललं होतं. नीराची आई रोज फोन करून म्हणायची, जितेंद्रला सांग गोडधोड कमी खाऊ दे, तो आता वर आहे ना, चमकायला पाहिजे. त्या बोलण्यातही प्रेमाचंच वजन असायचं. लग्नाची तारीख ठरली, कार्ड छापली गेली. साधेपणाने पण मनापासून सोहळा ठरला. लग्नाच्या सकाळी तयार होत असताना साहिल बरोबर सगळे मित्र आले. शेवटचा दिवस आहे बिनधास्त आयुष्याचा. सगळे हसू लागले. मीही हसलो, पण हात थरथरत होते. प्रेमात कधी भीती नव्हती, पण आज पायांमध्येच कापरे भरलं होतं. वरात निघाली आणि नीराच्या दाराशी पोहोचली. उजळलेल्या दिव्यांनी मन शांत झालं. मग तो क्षण आला, ज्या क्षणी नीरा कायमची माझ्या आयुष्यात येणार होती. लग्नाची प्रत्येक विधी पूर्ण होताच जबाबदारीचीही जाणीव खोलवर बसत होती. नीराच्या बाबांनी मला मिठी मारून फक्त एवढंच सांगितलं, आम्ही मुलगी देतोय, उपकार नाही. तिची काळजी घेशील हीच इच्छा. त्या एका वाक्याचं वजन आयुष्यभर पुरेल असं होतं. विदाईच्या वेळी नीरा माझ्या शेजारी येऊन बसली. मी हळूच विचारलं, भीत आहेस? ती ओलसर डोळ्यांनी हसली, भीती नाही, फक्त सगळं मागे सोडते म्हणून मन भरून आले. रात्रीच्या विधी सुरू होत्या. सगळीकडे हशा, आनंद. पण माझ्या नजरा मात्र तिच्यावर गेल्या होत्या. लाल आणि सोनेरी पेहरावात ती अगदी देवदूतासारखी दिसत होती. एका क्षणासाठी सगळं थांबून गेल्यासारखं वाटलं. मी मनात म्हटलं, आजपासून माझं आयुष्य फक्त माझं उरलं नाही, ते आपलं झालं आहे. तिच्या चेहऱ्यावर वेगळी चमक होती, पण त्या डोळ्यात एक निरागसपणा दडलेला. माझ्या बायकोसारखंच तिचंही लग्न झालं होतं आणि ती आपल्या बहिणीसोबत नव्या घरात येत होती. ती बहिणीसोबत काहीतरी बोलत होती, पण माझं लक्ष तिच्याशिवाय कुणाकडेच जात नव्हतं. तिच्या हसण्यात एक विचित्र ओढ होती. मनात अनामिक धडधड सुरू झाली. मी स्वतःलाच समजावत होतो, जितेंद्र, हे काय विचार करतोयस? आज तुझं लग्न झालंय, तरीही नजर तिच्यावरून हटेना. सुनीता समोर आली की कधी हसत, कधी बहिणीसाठी पाणी नाश्ता घेऊन धावत असे. मी शक्य तेवढं दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण डोळे मात्र ऐकत नव्हते. दुसऱ्या दिवशी सगळे न्याहारीसाठी एकत्र बसलो होतो. मी नीराच्या बाजूला तर सुनीता माझ्या अगदी जवळच्या खुर्चीवर येऊन बसली. जिजाजी, ज्यूस घ्या, मी स्वतः केला आहे, ती म्हणाली. तिच्या हातातून मी ग्लास घेतला आणि तिच्या बोटांचा स्पर्श जसं झाला तसंच मन धडधडलं. नीरा हसत म्हणाली, सुनीता प्रत्येक कामात तरबेज आहे, तिला आवडायला तुला वेळ लागणार नाही. तिने ते सहजपणे म्हटलं होतं, पण माझ्या मनात ते शब्द बाणासारखे घुसले. दुपारी आम्ही खोलीत बसून नीराच्या फोटोंची फाईल पाहत होतो. हे पहा, सुनीता जन्मली तेव्हाचा फोटो आणि हा आमचा पहिला प्रवास, ती सांगत होती. मी नीराकडे लक्ष देण्याचा प्रयत्न करत होतो, पण प्रत्येक फोटोमध्ये सुनीताच माझ्या नजरेसमोर छाया बनून उभी राहत होती.
दोन दिवसांनी सत्कार समारंभ झाला. नातेवाईक, मित्र सगळे आले. मी मित्रांशी बोलत होतो, पण नजरा वारंवार सुनीताकडेच जात होत्या. नवीन घरात नीरासोबत संसाराची सुरुवात झाली होती, पण सुनीताचं अस्तित्व मनातून जात नव्हतं. कधीकधी मी मुद्दाम नीराला म्हणायचो, चल तुझ्या आईवडिलांना भेटून येऊ. नीरा खुश व्हायची आणि मी माझं मन कोणत्या दिशेने जातंय याचा विचार करूही इच्छित नव्हतो. लग्नानंतरचा संसार सुरळीत सुरू होता. नीरा रोज सकाळी उठून नाश्ता करायची, मला तयार करायची. मी वृत्तपत्र वाचत चहा प्यायचो. सायंकाळी कामावरून आलो की ती पूर्ण प्रेमाने दरवाजाशी उभी असायची. पण हे सगळं जणू एक यांत्रिक क्रम बनत चाललं होतं. प्रेम असूनही काहीतरी रिकामं. एका दिवशी नीरा आनंदाने म्हणाली, आईचा फोन आला होता, म्हणाली कधी येता? तेच मला जणू निमित्त मिळालं. सासरी पोहोचलो तर नीराची आई प्रेमाने मिठी मारून म्हणाली, माझा जावई आला ग, देव तुमच्या जोडीला अखंड सुख देवो. सुनीता हातात फाईल घेऊन समोर आली. दीदी, जिजाजी आलेत. ती इतकी नैसर्गिक होती आणि मी नकळत तिच्याकडेच खेचला जात होतो. दोन दिवस सतत तिच्यापासून दूर राहायचा प्रयत्न केला, पण ती कधी चहा आणून, कधी एखाद्या प्रश्नासाठी जवळ येत राहायची. आतून आता मी वितळत चाललो होतो. तिसऱ्या दिवशी न्याहारीत अचानक सुनीताने म्हटलं, आई, काल सोहमची आई आली होती. दिवाळीनंतर साखरपुडा ठरवायचा म्हणत होती. नीराच्या आईने आनंदाने मान हलवली. हो, आमचं वचन पूर्ण करायची वेळ आलीये. माझ्या हातातून चमचा गडगडलाच. सगळे दचकले. मी शांतपणे म्हणालो. गरम चहाचा शिडकाव झाला, पण खरी जखम तर हृदयातच होती. रात्रभर झोप लागली नाही. मनात एकच प्रश्न, सोहम कोण आणि का? सकाळी निघताना मी नीराला विचारलं, सुनीताचा साखरपुडा कधी ठरला? ती सहज म्हणाली, लहानपणापासूनच ठरलेला आहे, फक्त विधी बाकी आहेत. मी तडक विचारलं, सुनीता खुश आहे का? नीरा थोडंसं हसली. खुश नसती तर आताच सांगितलं असतं, पण खरोखर का मला तिच्या डोळ्यात दिसणाऱ्या शांततेत एक छुपी घुसमट जाणवली. आठवडाभरानंतर मी नीराला सांगितलं, दोन दिवस बाहेरगावी भेट आहे. पण मी सरळ सासरी गेलो, कारण सांगितलं रस्त्यात होतो म्हणून आलो. सासूबाई खुश झाल्या, असा जावई सगळ्यांना मिळावा. सुनीता खोलीत होती. थोड्या वेळाने बाहेर आली, दुपट्टा नीट सांभाळत, हातात कागद. ती हसत म्हणाली, खरंच कामानिमित्त आलात का की माझ्या फाईलसाठी? मी हसून उत्तर दिलं, दोन्ही. त्या दिवशी आम्ही खूप गप्पा मारल्या. तिचं बोलणं साधं होतं, पण माझं मन प्रत्येक शब्दात अर्थ शोधत होतं, कारण ती आधीच माझ्या आयुष्यात अघोषितपणे प्रवेश करून बसली होती. सुनीता शांत आवाजात म्हणाली की सोहम खूप व्यस्त असतो, फोनही फारसा करत नाही. जणू तिला त्या नात्याबद्दल काहीतरी खटकत होतं.
ती म्हणाली, आई-बाबांची इच्छा आहे म्हणून खुश आहे मी. अजून शिक्षणही पूर्ण व्हायचंय. दोन सत्र बाकी आहेत, मगच लग्न करणं योग्य. मी गप्प बसलो, पण मनात वादळ उठलं होतं. माझ्या मनात फसवत असलेलं सत्य आता दडून बसत नव्हतं. मी स्वतःलाच आतून घडवण्याऐवजी मोडत होतो आणि कुणाला त्याचा गंधही नव्हता. कदाचित मला स्वतःलाच माहिती नव्हतं की मी कोणत्या अंधाराकडे चाललो आहे. जगाच्या नजरेत माझं आयुष्य पूर्वीसारखंच होतं. सकाळ कामावर, संध्याकाळी घरी, मध्ये मित्रमैत्रिणींशी भेट, बाजारात फेरफटका. नीरा घर व्यवस्थित पाहत होती आणि तिच्या तब्येतीत बदल दिसत होता. एके दिवशी तिने काही कागद माझ्यासमोर ठेवले. मी विचारलं, हे काय? ती आनंदाने म्हणाली, तू बाबा होणार आहेस. मी दाखवलेला आनंद खोटा होता. बाहेरून मिठी मारत होतो, पण आतून कुणीतरी धारदार सुरी घुसवत होतं. ही आनंदाची बातमी नव्हती, तर माझ्या मनाविरुद्धची कैद होती. नीरा खूप काळजी घेत होती. आपलं मूल उत्तम वडिलांच्या प्रेमात मोठं व्हावं असं ती नेहमी म्हणायची. मी मान हलवायचो, पण माझ्या मनात सुनीताचं नाव घुमत राहायचं. एके दिवशी नीरा म्हणाली, चल आईकडे जाऊ, ही बातमी त्यांनाही सांगू. मला तर हेच हवं होतं. मी लगेच होकार दिला. सासरी पोहोचलो आणि सुनीता हातात फाईल घेऊन बाहेर आली. नीराने तिचा ला गाल थोपटत म्हटलं, लवकर लग्न करून टाक, मग आम्हीही तुला काहीतरी सांगू. सुनीता क्षणभर थबकली. चेहऱ्यावर एक खोल उदासी चमकून गेली, पण ती लगेच हसण्यात बदलून गेली. मी छतावर जाऊन उभा राहिलो. काही वेळात सुनीता तिथे आली. ती म्हणाली, हे छत माझं आवडतं ठिकाण. इथे बसून मी लहानपणी स्वप्न पाहिली आहेत. मी विचारलं, आता स्वप्न नाही पाहत तू? ठरल्याप्रमाणे सोहमसोबत आयुष्य म्हणजे स्वप्न संपलं का? ती माझ्याकडे पाहत म्हणाली, सगळे म्हणतात म्हणून ते खरं होतं का? आणि तुम्हाला काय फरक पडतो? मी ताठ आवाजात म्हणालो, पडतो ना फरक. जर तू आनंदी नसशील तर. नीराने बाहेर येऊन विचारलं, सुनीताला काय झालं? आज थोडी चिडचिडी दिसते. मी शांत राहिलो. परतताना नीरा म्हणाली, मला वाटलं होतं की बाबा होण्याच्या बातमीने तू खूप आनंदी असशील, पण तुझं लक्ष कुठेतरी दुसरीकडे आहे. मी सहजपणे खोटं बोललो, नाही गं, फक्त विचारात आहे. खरं तर विचार नव्हते, वादळ होतं. सुनीताची ती चीड मला सुखावून गेली होती. माझ्या मनाला वाटलं, कदाचित तिला देखील काहीतरी वाटतं माझ्याबद्दल. नीरा म्हणाली, सुनीता आनंदी नसेल तर आम्ही साखरपुडा थांबवू. तुला हवंय का? मी चटकन बोललो, नाही गं, मला फक्त काळजी वाटली. नीरा क्षणभर माझ्याकडे बघत राहिली, जणू माझं मन वाचण्याचा प्रयत्न करत होती. मग शांत झाली. आता मी मुद्दाम एकटाच बाहेर पडू लागलो. उद्यानात बसून मोबाईलमध्ये गुंतल्यासारखं दाखवायचो, पण मनात मात्र सुनीता बसलेली होती. एका दिवशी सासऱ्यांना भेटण्यासाठी गेलो. ते म्हणाले, सुनीताच्या लग्नाच्या तयारीत व्यस्त आहे. लग्नानंतर तिला बाहेर फिरायला घेऊन जाणार आहोत.
माझ्या हृदयावर जणू कोणीतरी दगड ठेवला. त्या रात्री नीराने माझ्या पोटावर हात ठेवला आणि म्हणाली, हे मूल आपल्याला आणखी जवळ आणेल, हो ना? मी होकारार्थी मान हलवली. पण मन मन तर कुठेतरी पळून गेलं होतं. व्यवसाय डगमगत होता. मी हिशोबात बुडालेलो असताना नीरा काही कागद घेऊन आली. दोन ठिकाणी अर्ज केला होता. एका ठिकाणाहून नोकरीची संधी मिळाली आहे. मी आश्चर्याने पाहिलं. ती ठामपणे म्हणाली, हे आयुष्य तुझं आणि माझं दोघांचं आहे. फक्त तूच जबाबदारी उचलशील असं नाही. तिच्यातील बदल स्पष्ट दिसत होता. नोकरी सुरू झाल्यावर ती कमी बोलू लागली. थकून आल्यावरही स्वयंपाक करायची. मी थांबवायला गेलो तर म्हणाली, मी नाही करू तर कोण करणार? त्या वाक्यात खूप काही दडलं होतं आणि मी तिच्या त्यागालाही दाद देऊ शकत नव्हतो, कारण माझी नजर एका दुसऱ्याच नावावर थांबून गेली होती, सुनीता. मी पुन्हा पुन्हा नीराला सांगायचो, चल आईकडे जाऊ. ती मला समजून मान्य करायची, पण माझ्या हेतूमागे फक्त सुनीता होती. सासरी पोहोचताच माझे डोळे तिला शोधू लागायचे. तिला पाहताच जणू मन शांत व्हायचं. एका संध्याकाळी ती एकटीच अंगणात खुर्चीवर बसली होती. नीरा आत होती. मी शांतपणे तिच्या शेजारी जाऊन बसलो. आजकाल तू खूप शांत झाली आहेस, मी म्हणालो. ती माझ्याकडे नीट पाहत हसली. आपल्याला कसं कळतं हे? तुम्हाला? मी थोडा पुढे झुकलो, कारण मी तुला पाहतोय, खूप जवळून. तिच्या डोळ्यात काळजी, स्पर्शन आणि कदाचित काहीतरी माझ्यासारखंच चमकलं. सुनीता म्हणाली की सोहमकडून लग्नाच्या तारखेचा दबाव येऊ लागलाय. तुझ्या पसंतीनं किंवा नापसंतीनं काही बदलणार नाही. निर्णय तर आधीच झाला आहे. मग तू विरोध का करत नाहीस? मी विचारलं. ती शांत आवाजात उत्तरली, कारण तुम्ही विरोध करून देण्यासाठी नाही, फक्त ऐकण्यासाठी आलात. इतकं बोलून ती उठून आत निघून गेली. त्या रात्री मी नीराला विचारलं, तुझ्या मते सोहम कसा मुलगा आहे? नीरा म्हणाली, चांगलाच आहे, पण थोडा कडक स्वभावाचा. सुनीतासाठी जरा कठीण ठरेल. मी लगेच म्हणालो, मग थांबलं पाहिजे ना, इतकी घाई कशाला? नीराने माझ्याकडे संशयानं पाहिलं, पण काही बोलली नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये मालकाने स्पष्ट सांगितलं, पुढचा हप्ता भरला नाही तर दुकान बंद करावं लागेल. मी मान हलवली, पण मनात काहीच हालचाल झाली नाही. नीराची काळजी, तिचे त्याग सगळंच माझ्यासाठी ओझं बनत चाललं होतं. ती माझ्या वाटेत उभी भिंत बनली होती. सुनीतापर्यंत पोहोचण्यात अडथळा. एका संध्याकाळी सुनीताच्या घरी सण होता. ती पूर्ण सजलेली माझ्यापुढे उभी राहिली. मी तिच्याकडे नजर रोखून पाहिलं. ती हळूच म्हणाली, फक्त वाचण्यासाठी हसते, त्या लोकांपासून वाचण्यासाठी ज्यांच्यापासून सुटका कठीण आहे. आणि ती पुढे चालली. त्या शब्दांनी माझ्या मनाला वेगळाच आधार मिळाला. आता माझ्यासाठी बाकी काहीच उरलं नव्हतं. ना व्यवसाय, ना संसार, ना माझ्या बायकोची पवित्रपूर्ण माया. माझ्या डोळ्यांवर वासनेची पट्टी घट्ट बांधली गेली होती.
मी जगासाठी जितेंद्र पती, बाप होणारा माणूस, पण मी स्वतःसाठी सुनीताचा कैदी. कामाच्या नावाखाली मी उद्यानात जाऊन बसायचो. शरीर ऑफिसमध्ये नव्हतं, पण मन सुनीतासोबतच्या वेडगळ योजना काढत होतं, ज्या न केल्या तरी पाप आणि केल्याच तर नरक. पण मी दोन्हींपासून दूर पळत होतो. रात्रभर झोप उडायची. नीरा विचारायची, जितेंद्र ठीक आहेस ना? घाबरल्यासारखा का? मी म्हणायचो, काही नाही. पण मला स्वतःलाच माहीत नव्हतं की मी कोणत्या गुन्ह्याकडे चाललो आहे. घरात सुनीताच्या लग्नाच्या तयारीचा गाजावाजा वाढत होता आणि माझ्या मनात त्या लग्नाला उद्ध्वस्त करण्याची धग. एका रात्री नीरा म्हणाली, आई म्हणत होती सुनीताचं लग्न लवकर करावं, आधीच सोहम तिला बाहेर घेऊन जाणार आहे. माझ्या हातांवरचे ताबे सुटले. मी छतावर जाऊन अंधाराशी झुंजत बसलो. खाली नीराच्या हाका, जितेंद्र, जेवण थंड होतंय. आणि माझ्या मनात मात्र एकच विषारी प्रश्न, मी या बाईला मारू शकतो जी माझ्या लेकराला जन्म देणार आहे. बरेच रात्री मी नीरापासून दूर राहू लागलो. थंडपणा, उशिरा घरी येणं, सकाळी न बोलताच निघून जाणं. ती सगळं समजत होती. एक दिवस तिनं डोळ्यात पाणी दाबून विचारलं, मी तुमच्यासाठी ओझं झाली आहे का? माझ्या छातीत काहीतरी खोलवर तुटलं. मी काहीतरी उत्तर देऊ शकलो नाही. ती शांत आवाजात म्हणाली, कधीतरी माझ्या उपस्थितीनं तुला वेदना होत असतील तर सांग, मी तुला दोष देणार नाही. त्या वाक्याने माझ्या मनात धडकी भरली. दुसऱ्या दिवशी मी म्हटलो, थोडं बाहेर जाऊ, वेळ एकत्र घालवूया. आम्ही निर्जन रस्त्यावर गाडी थांबवली. ती म्हणाली, इथे का? मी काही बोललो नाही. माझा हात गाडीच्या स्टेअरिंगवर थरथरत होता. मन ओरडत होतं, इथेच संपव. पण माझा अंतरात्मा शेवटच्या क्षणी उठून उभा राहिला आणि म्हणाला, तू खून करणार आहेस? तू कोण आहेस? मी गाडी फिरवली. नीराने विचारलं, कुठे चाललोय? घरी. अचानक फक्त काही आठवलं. त्या रात्री मी छतावर एकटाच बसलो. खाली नीरा शांत झोपली होती आणि मी स्वतःचा शत्रू बनलो होतो. गेल्या दोन दिवसात मी नीराशी एकही नीट शब्द बोललो नव्हतो. तिचं मन हळूहळू तुटत होतं आणि माझ्या मनातलं पाप वाढतच होतं. सुनीताच्या साखरपुड्याचं प्रत्येक बोलणं माझ्या हृदयात धारदार सुरी ठरत होतं. नीरा शांतपणे म्हणाली, जर मी चुकले असेल तर माफ कर. मी स्तब्ध झालो. ती पुढे म्हणाली, कधी कधी माणूस फक्त मनातून विचार करतो आणि चुकू जातो. मन पूर्णपणे शांत झालं होतं. मी नीराने दिलेला चहा न पाहताच प्यायला घेतला आणि मान हलवली. त्याच संध्याकाळी घरात वीज गेली. नीरा खाली स्टोअररूममधून मेणबत्ती आणायला गेली. वरच्या खोलीत चंदेरी प्रकाश दिसला आणि माझ्या मनात धोकादायक विचार चमकून गेला, हीच संधी. हृदय धडधडू लागलं. मी हळूच बूट घातले आणि टप्प्याटप्प्याने खाली उतरलो. नीरा पोट हातात धरत सावकाश जिना चढत होती. एक हातात मेणबत्ती. मी हाक मारली, नीरा ऐक ना. ती थांबली, वळली. तिच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात खरी माया. त्या क्षणी माझ्या मनात एक आवाज आत्ता नाही तर कधीच नाही. मी हात पुढे केला आणि एक ढकलला. नीरा किंकाळत खाली कोसळली. खाली रक्त, तुटलेली मेणबत्ती आणि माझी पत्नी बेशुद्ध. मी नाटक करत आरडाओरडा केला, नीरा खाली पडली, लवकर! मी तिला उचललं, गोदेत घेतलं, गाडीत टाकलं आणि थेट दवाखान्याकडे धावलो. संपूर्ण वाटेत मी फक्त एकच प्रार्थना करत होतो, हे सर्व संपवावं एकदाच. डॉक्टरांनी तपासून म्हटलं, स्थिती गंभीर आहे. दोन तासानंतर ते बाहेर आले. मातेची स्थिती अतिशय धोक्यात आहे, पण बाळ जिवंत आहे. पुढची चोवीस तास निर्णायक. सासूबाई रडत देवाला हाक मारत होत्या. सुनीता एकीकडे स्तब्ध उभी, तिच्या डोळ्यात भीती, पण माझ्याकडे बघण्याची हिंमत नव्हती. मी मात्र लोकांसमोर छाती ठोकून म्हणत होतो, ती बरी होईल, देवावर विश्वास ठेवा. आणि आतून सुखाची लाट मला गिळत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी नर्सने शांत आवाजात सांगितलं, आम्ही प्रयत्न केले, पण नीराला वाचवू शकलो नाही. घरावर शोककळा पसरली. बाळ मात्र निरोगी होतं. सासूबाई जमिनीवर कोसळून हंबरडून रडत होत्या. माझी नीरा. मी दोन पावलं पुढे गेलो, सासऱ्यांच्या पायाशी बसून रडण्याचा अभिनय करत. मी तर तिला नेहमी आनंदित ठेवणार होतो. लोक मला कवटाळत होते. एवढा चांगला नवरा दुर्दैवाने एकटा पडला. त्या सर्व दयेच्या वर्षावात सुनीता माझ्याकडे एक नजर टाकताच घाबरून मागे सरकली. तिच्या मनात एकच प्रश्न, खरंच अपघात होता का? नीराचा मृतदेह घरी आला. अंत्यविधी झाले. संवेदना, शोकसभेचा गडद धूर आणि मी. लोकांच्या नजरेत सुरेख नटलेलं दुःख. दोन दिवस घर शांत. तिसऱ्या दिवशी सासऱ्यांनी हळूच म्हटलं, बाळ आईविना हे आम्हाला बघवत नाही. कोणीतरी हवं जे त्याला मायेने वाढवेल. मी त्वरेने म्हणालो, मी एकटाच पुरेसा आहे. ते दुःखपणी डोळे मिटले. बाळाला आईची गरज असते रे. आम्हाला वाटतं सुनीता योग्य आहे. त्या क्षणी जग माझ्या पायाशी झुकल्यासारखं वाटलं. त्या रात्री सुनीता माझ्या खोलीत आली. हातात नीराचा शेवटचा वापरलेला दुपट्टा. तिने तो माझ्या हातात ठेवला. आईने द्यायला सांगितलं. दुपट्ट्याचा सुगंध आणि माझ्या मनातल्या अंधाराने आणखी टाळ्या वाजवल्या. सुनीताने वळून जाताना एक क्षण हसली, अगदी सूक्ष्म, जणू मंजिल जवळच आहे. तिसऱ्या दिवसाची सकाळ. मी अंगणात बसलो होतो. कुशीत नीराचं बाळ. त्या निष्पाप चेहऱ्यातून एक थेंबही शंका नव्हती. आणि माझ्या मनात अपराधाचा विषारी राक्षस आता पूर्ण वाढला होता, पण त्याची भूक आणखी वाढणार होती. लोक दुःखावर फार लवकर विश्वास ठेवतात. फक्त अश्रू आणि काही शब्द पुरेसे असतात. आणि खरा गुन्हेगार तोच सगळ्यांच्या नजरेत सर्वात निरागस ठरतो. नीराची आई माझ्या अगदी जवळ बसली होती. आम्ही खूप विचार केलाय जितेंद्र, ती हळू आवाजात म्हणाली. या लेकराला आईची गरज आहे. आम्ही तुला एकटं सोडू शकत नाही. मी विरोध करण्याचा अभिनय केला. असं नका म्हणू. नीराची जागा कुणी घेऊ शकत नाही. सासरे म्हणाले, पण तुझं आयुष्य, तुझी तरुणाई, आम्हाला नाही हवं की तू एकटाच राहावास.
मी नजर वर केली. ते दोघं माझ्याकडे पाहत होते. काहीतरी सांगायचं होतं, पण थांबत होते. अखेर सासूबाई म्हणाल्या, जर तुला योग्य वाटलं. सुनीता. मी क्षणात ठाम झालो. नको. सुनीता म्हणजे नीराची बहीण. ती अजून लहान आहे. तिचं आयुष्य सुरू व्हायचंय. सासूबाई माझे हात हातात घेऊन म्हणाल्या, ती लहान नाही राहिली. परिस्थितीनं तिला खूप आधी मोठं केलं आणि ती या लेकराची मावशी आहे. आईपेक्षा जास्त माया करेल. सासरे हात जोडून म्हणाले, हीच वेळ आहे निर्णय घेण्याची. हे नातं सगळ्यांसाठी उत्तम ठरेल. मी क्षणभर शांत बसलो. मग हळू आवाजात म्हणालो, सुनीताची संमती असेल तरच. मी तिच्या स्वप्नांची किंमत माझ्या फायद्यासाठी देणार नाही. बाकी आपण नंतर पाहू. ते म्हणाले, आता तुम्ही आणि लेकरू महत्त्वाचे. त्या रात्री मी सुनीताला शांतपणे व्हरांड्यात बसलेली पाहिली. हातात नीराची डायरी. मी जवळ गेलो तर तिने डायरी बंद केली. तुझ्याशी कितीतरी दिवस नीट बोलणंच झालं नाही, मी म्हणालो. ती स्थिर आवाजात म्हणाली, काय उरलंय बोलायला? सर्व काही बदललं. तू बदललास. मी थोडासा घाबरलो. मी बदललो नाही. ती कटू हसली. तू फक्त पडदा काढलास. मी विषय वळवला. आई बाबा तुझ्या आणि माझ्या लग्नाबद्दल बोलत होते. मला माहिती आहे, ती म्हणाली. आणि तू नकार देतोयस. मी म्हणालो, कारण मला नाही हवं की तुझं आयुष्य या लेकरू आणि माझ्या सावलीत अडकावं. ती उत्तरली, खरं आणि खोटं यात फरक उरलेलाच नाही. सगळं नाटक झालंय. दुसऱ्या दिवशी सासरे निघताना पुन्हा तेच म्हणाले, सुनीताची इच्छा काय आहे ते समजून घे. आम्ही कोणावरही दबाव टाकणार नाही. घरी आलो. लेकरू कुशीत घेतलं. सुनीता सुनीता आत आली. हातात दुधाची बाटली. बाळासाठी आणलंय, ती म्हणाली. मी तिच्याकडे पाहत राहिलो. ती सावकाश निघून जाताना एवढंच म्हणाली, जगाला तू खूप काही दिसतोस, पण जे आतून तुझी ओळख ठेवतात त्यांच्या नजरेत तू पूर्णपणे रिकामा आहेस. दोन महिने गेले. घर शांत, थंड. सासरे येऊन तेच म्हणायचे, तुला एकटे ठेवणं योग्य नाही. सासूबाई हात जोडायच्या, सुनीता लेकराशी फार मायेने वागते. शेवटी एक दिवस सासऱ्यांनी स्पष्ट सांगितलं, शक्य तितक्या लवकर लग्न करूया. पुढल्या आठवड्यातच. मी मान खाली घालून म्हणालो, जशी तुमची इच्छा. आणि माझ्या मनात आतून यशाचा जल्लोष उसळला. अखेरीस मी जिंकलो. लग्नाच्या दिवशी नातेवाईक, ओळखीचे सगळे जमा झाले. लेकरू माझ्या कुशीत. सुनीता खोलीतून बाहेर आली. लाल साडी, हातात मेहंदी, केस साधेपणाने मोकाट, डोळ्यात ना लाज, ना आनंद, ना अश्रू. फक्त एक बोलका शांतपणा. विधी पार पडल्या. सोहमच्या घरच्यांनी फोनवरूनच सगळं उरकलं. मी मात्र अंतर्मनात विचार करत होतो, आता शेवटी माझं आयुष्य माझ्या मर्जीनं. नीराची खोली आता सुनीताची झाली. मी मुद्दाम वेगळ्या खोलीत, लोकांना वाटावं मी तिला वेळ देतोय. पण मला ठाऊक होतं, लवकरच ती माझी होणार. एका रात्री लेकरू रडू लागलं. मी दाराशी जाऊन उभा राहिलो. सुनीता दुधाची बाटली घेऊन त्याला शांत करत होती. मी हळूवार म्हणालो, काही लागलं तर मला हाक दे. ती थंडपणे म्हणाली, जे हवं होतं ते तर मी आधीच कमावले. मी थक्क झालो. काय म्हणालीस? काही नाही, विश्रांती घे तुम्ही.
मी खोलीत आलो तरी तिचं ते वाक्य मला पोखरत होतं. दुसऱ्या दिवशी मी आईला म्हणालो, आता आमच्या खोल्या एक करा, आम्ही नवरा बायको आहोत. आई म्हणाली, मग तिच्याशी बोल, आयुष्य तुम्हालाच एकत्र जगायचंय. संध्याकाळी मी सुनीताजवळ बसलो. आज आपल्याला थोडा वेळ एकत्र घालवायचा. ती हसली, नक्की, तुम्ही बसा, मी येते. ती ड्रेसिंग टेबलापाशी उभी राहिली. मी बिछाण्यावर बसलो. काही वेळाने ती माझ्याकडे वळून म्हणाली, तुमच्यासाठी एक भेट ठेवलीये, अलमारीत आहे, घेऊन पहा. मी उत्सुकतेने उठलो, अलमारी उघडली. एक भेटपेटी. मी हसून म्हणालो, पहिल्यांदाच तू माझ्यासाठी काही आणलं. ती नजरेत एक दाहक चमक घेऊन म्हणाली, पहिल्यांदा नाही, शेवटची वेळ. मी पेटी उघडली. मी पेटी उघडली. नीराची डायरी. पहिलंच वाक्य वाचताच माझ्या श्वासावर बंदी आली. मला माहितीये जितेंद्र, तू सुनीतावर प्रेम करतोस. मला तसेच हेही माहितीये की तू मला संपवू इच्छितोस. माझे हात थरथरले, डोळे विस्फारले. सुनीता समोर उभी, हातात मोबाईल. ती म्हणाली, रेकॉर्डिंग, डायरी, सीसीटीव्ही, तुझे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. तिच्यासमोर मी शांत. ती पुढे म्हणाली, मी तुला माफ केलेलं नाही. मी लग्न केलं ते फक्त तुझा पडदा फाडण्यासाठी. मी कुजबुजलो, लेकरू? ती डोळे रोखून म्हणाली, तो नीराची शेवटची खूण आहे. तू त्याच्या आयुष्यात नाहीस, कधीच नाही. तिने दरवाजा उघडला. फोन कॉल रेकॉर्डिंग. नीराला हटवावं वाटतंय. माझाच आवाज. मी हादरलो. नंतर शेजाऱ्यांच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये मी नीराला जिन्यावरून ढकलताना जगासमोर माझा चेहरा होता. मी ओरडलो, काय हवंय तुला? ती म्हणाली, कारागृह आणि त्याआधी घटस्फोट. तेवढ्यात दार ठोठावलं. पोलीस आत आले. त्यांच्या हातात हातकड्या होत्या. तुम्हाला नीराच्या खुनासाठी अटक होते. जसं मला बाहेर आणलं, ज्यांनी मला कधी देवदूत म्हटलं होतं तेच थुंकायला तयार होते. जेलच्या लोखंडी दरवाजाने आवाज केला, धडाम. खरी शिक्षा सुरू झाली. न्यायालयात सत्य उघड पडलं. Diary, recording, video. नीरा जणू न्यायाधीश बनून माझ्यासमोर उभी होती. जज म्हणाले, जितेंद्रला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात येत आहे. पण मी मनात म्हटलं, माझी शिक्षा तर आधीच सुरू झाली आहे. रात्री माझ्या डोळ्यांसमोर नीराचं रक्ताळलेला चेहरा दिसायचा आणि प्रत्येक किंकाळी माझ्या आत्म्यात घाव करत होता. एके दिवशी सुनीता आली, लेकरूसोबत. तो माझ्याकडे पाहायलाही तयार नव्हता. ती म्हणाली, तो तुला ओळखत नाही आणि ओळखायचीही गरज नाही. मी कुजबुजलो, कधी माफ करशील मला? ती थंडपणे म्हणाली, माफ केलं तर नीराचा खून मीच करेन. तू जगशील आणि रोज मरशील. ती गेली. लेकरूने एकदाही वळून पाहिलं नाही. तो क्षण माझ्या पापाचा अखंड पुरावा होता. वेळ सरकत गेला. महिने, वर्ष, अंधार, भिंती, लोखंड आणि अपराधाचं ओझं. माझ्या मनात सतत एकच आवाज. नीरा म्हणते, मरू नकोस, जग, कारण मृत्यू दयाळू असतो. तू दयेच्या पात्रात नाहीस. आणि मी जाणलं, माझी खरी शिक्षा आयुष्य अंतहीन थकवा, अपराध, एकटेपणा. कारण ज्यांचं आयुष्य हवस, स्वार्थ, फसवणूक आणि खुनावर उभारलेलं असतं, त्यांना शेवटी मिळतं तेच, एकटा अंधार आणि शेवटपर्यंत न संपणारी शिक्षा. धन्यवाद.